हॅपी दिवाळी.
आज आहे लक्ष्मीपूजन. दिवाळीच्या दिवसाची सुरुवात झाली ती सुंदर अशा रांगोळीने. सकाळीच रांगोळी काढून झाली की अंगण कसं प्रसन्न वाटतं नाही का? एरवी छोटी रांगोळी पसंत करणारी मी दिवाळीला मात्र मोठी रांगोळी काढण्याच्या प्रयत्नात असते. यूट्यूबमुळे हल्ली मला रांगोळीसुद्धा छान जमायला लागली आहे. अंगणात लावलेल्या झेंडूच्या झाडाला सुद्धा भरपूर फुलं आलेली आहेत आणि मागच्या तीन चार दिवसापासून रोज थोडी थोडी फुलं तोडून आम्ही फ्रीजमध्ये साठवून ठेवली आहेत. आज मात्र या सर्व फुलांचे आईंनी हार तोरण बनवून दिले. अगदी घराच्या गेटपासून ते मुख्य दरवाजापर्यंत सगळीकडे छान तोरण बांधून घेतले. ह्या वर्षी झेंडूची फुलं आणि आंब्याची पानं दोन्हीही घरचीच होती, त्यामुळे मनसोक्त हार आणि तोरण बनवले. सर्व गाड्यांना सुद्धा हार बनवून घेतले. अगदी गार्गीच्या सायकलला सुद्धा यावर्षी हार मिळाला. एवढे फुलं या झाडांनी दिले. दाराला तोरण लावून घेतले. त्यानंतर बाकीची कामं आवरायला घेतली. आता दुपारचे चार वाजण्यात आले. नैवेद्य बनवायची तयारी सुरू केली. फराळाचे पदार्थ तर होतेच, पण अनारसे मात्र ऐनवेळी बनवावे लागतात, कारण आमच्याकडे अनारसे म्हटलं म्हणजे अर्ध्या तासात फस्त होतात. नैवेद्यामध्ये ठेवता यावेत एवढेच अनारसे मी आता बनवून घेतले. बाकीचा नैवेद्यसुद्धा तयार झालेला आहे. सुंदर अनारसे तयार झालेत ना. खसखसमुळे अनारशांना जाळीसुद्धा छान येते आणि असे छोटे छोटे अनारसे बनवले की ते आपल्याला थापायला आणि तळायला सुद्धा सोपे जातात. तर इथे नैवेद्यात दहा ते बारा अनारसे मी इथे बनवून घेतले. अनारशांचं पीठ मात्र मी रेडीमेड वापरते. घरच्या पिठाचे अजून तरी मी अनारसे बनवून पाहिलेले नाही, पण जसे काही मला जमायला लागतील तसे मी तुमच्याशी ते शेअर करेनच. संध्याकाळी आवरून सजावट करायला घेतली. तसे तर तेलाचेच दिवे लावतो, पण ह्यावर्षी सजावटीपुरता मेणाच्या दिव्यांचा वापर केला. सजावटीमध्ये असं खूप जास्त सजावट करत नाही, पण तरीसुद्धा आम्ही थोडीफार फुलं ठेवून त्याची सुंदर अशी रांगोळी तयार करता आली तर ती आम्ही पाहतो. यावर्षी बरेचसे गिफ्ट्स मिळाले होते छोटे मोठे, ज्यामध्ये सजावटीचं बरंचसं सामान होतं. म्हटलं चला या दिवाळीला तरी ह्या सगळ्या गोष्टींचा मुहूर्त लावावा, म्हणून इथे छान हे जे मेणाचे दिवे ठेवण्याचे स्टँड आहे ते घेतले. तसं तर आम्ही मेणाचे दिवे वापरत नाहीत, आम्ही दिवाळीला तेलाचेच दिवे लावतो, पण आता म्हटलं आहे आपल्याकडे सजावटीचं सामान तर वापरून पाहूया काय फरक पडतोय.
त्यानंतर ही जी रांगोळी आहे ही रेडीमेड रांगोळी आहे, त्यामध्ये फक्त रंग आपल्याला भरायचे असतात. हे पुठ्ठ्याचा आकार ऑलरेडी कापलेला असतो, तर त्यामध्ये सुद्धा छान मेणाचा दिवा ठेवला. सगळे दिवे प्रज्वलित केले आणि त्यानंतर सुंदर असा प्रकाश या दिव्यांचा पडत होता, कारण हे जे स्टँड आहे त्यावरती जर हा प्रकाश पडला तर त्याची सुंदर डिझाईन खाली तयार होत होती. आणि कधी नाही ते थोडीशी आम्ही अशी छान सजावट केली होती, नाहीतर एरवी आम्ही रांगोळी वगैरे काढतो, पण घरात अशी वेगळी सजावट खूप काही करत नाही. ह्या वर्षी म्हटलं चला आपण ही छान अशी सजावट करून पाहू. हे शोपीस जे होते ना त्यात दिव्यांच्या प्रकाशाची सुंदर अशी नक्षी तयार होत होती. घरात बाकीचे लाईट बंद केल्यानंतर छान सुंदर प्रकाश या दिव्यांचा येत होता. व्हिडिओ शूट करण्यापुरताच फक्त इथे लाईट बंद केलेत, बाकी पूर्ण वेळ दिवे चालू होते. नंतर अंगणात पणत्या लावायची वेळ झाली. अगदी कंपाऊंडच्या भिंतीवर, दाराजवळ, माठाजवळ कोपरान कोपरा दिव्यांनी उजळतो. घरातली सजावट झाली, लक्ष्मीपूजनाच्या पूजेची मांडणीसुद्धा झाली. फक्त पूजा करण्याआधी घराबाहेर छान दिवे लावून घेतले. रांगोळीजवळ असेल, कंपाऊंडच्या भिंतीवर असेल, अंगणात, दारापुढे, माठाजवळ, अगदी घराच्या कोपऱ्यात कोपऱ्यात हे छान दिवे आम्ही लावून ठेवतो. हवा खूप जोरात चालू होती आणि पावसाचं सुद्धा वातावरण झालेलं होतं. ह्या वर्षी लक्ष्मीपूजनाला मात्र पावसाने जोरदार हजेरी लावली होती. कंपाऊंडच्या भिंतीवर दिवे ठेवून घेतले. त्यानंतर रांगोळीजवळ दिवे ठेवले. रांगोळीजवळ खूप जास्त दिवे मी ठेवत नाही, एखादाच दिवा ठेवते, कारण बऱ्याचदा काय होतं की दिव्याचं तेल तिकडे सांडलं जातं आणि ते रांगोळीमुळे फरशीसुद्धा खराब होते, रांगोळी खराब होते ती वेगळीच. त्यानंतर थोडाफार दिवे घेऊन जे फोटोशूट होतं ते करून घेतलं. आता लक्ष्मीपूजनाची पूजा करून घेतली. त्याच्या मांडणीचं मला शूट घेता आलं, पण पूजेचं शूट घेता आलं नाही. पुढच्या वर्षी मी नक्की प्रयत्न करेन की मला हे सगळं जमून यावं आणि पूजेचं शूटसुद्धा मी तुमच्याशी शेअर करावे. त्यानंतर गाडीची सुद्धा पूजा करून घेतली. आमच्याकडे दिवाळी असो किंवा दसरा, घरातल्या ज्या मोठ्या वस्तू असतात त्यांचीसुद्धा पूजा केली जाते. जसं की गाडी असेल किंवा मग आपले जे घरातले कॅमेरा असेल, हिशोबाची वही असेल, जे आपण दसऱ्याला जी पूजा करतो तशीच पूजा आम्ही दिवाळीच्या दिवशीसुद्धा करून घेतो. आणि हे पहा, असं अगदी दिव्यांनी उजळून दिसत होतं माझं घर. खूप छान वाटत होतं दिवाळीला.
नंतर जेवणं केली आणि आता दिवाळीचा खरा आनंद साजरा करायला सुरुवात केली. खरा आनंद म्हणजे बाकी पूजेचा असतो, फराळाचा असतो, पण हो, लहानपणापासून आकर्षण असतं ते फटाक्यांचं. तसं तर आम्ही फटाके वाजवत नाहीत, म्हणजे सहसा आम्ही फटाके अवॉइड करतो, पण मुलीच्या हट्टासाठी थोडीशी फुलबाजी लावली आणि अगदी थोडेसे भुईचक्र, तीन चार फुलबाजी आणि तीन चार भुईचक्र, बस एवढंच आम्ही दिवाळीमध्ये वाजवतो आणि ते सुद्धा मुलीच्या हट्टासाठी. पण अशी सुंदर, शांत आणि आनंदी दिवाळी ह्या वर्षी आम्ही साजरी केली. अशीच दिवाळी दरवर्षी येवो हीच सदिच्छा. तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.